असे कॅमेरे लावतो, ज्या कॅमेऱ्यामध्ये तिथले प्राणी, कदाचित काही काही पक्षीसुद्धा दिसतात, जे दिसायला पण छान असतात, बघायला छान असतात, ते सुद्धा दिसतात आणि त्याच्यावरती वेगवेगळा अभ्यास केला जातो. तर वाटते बरेच शंभर दीडशे वर्षापूर्वींचं झाड असावं.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत जंगलामध्ये फिरण्यासाठी. तर मी आज एकटाच नाही, तुम्ही मला पाहिलं असेल बऱ्याचदा मी एकटाच असतो, मात्र आज मी एकटा नाही आहे, तर माझ्यासोबत आहेत खूप सारे लोक. तर इकडे आहेत वैभव भानसे, तुम्ही पाहिलं असेल आमचं बाजूचंच गाव जावळे, तर ते आले. इकडे आपल्यासोबत आहेत अक्षय सर आणि राज सर. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, काय सांगाल आजच्या मोहिमेबद्दल?
आज सर्वप्रथम मी सांगायला येईल की आज आम्ही आलो याच्यासाठी की आमची एक संस्था आहे ए ई आर एफ म्हणून, तिचं मेन ऑफिस म्हणायला गेलं तर पुण्याला आहे. त्या संस्थेनं एक तीस वर्षापूर्वी जंगल वाचवण्याच्या अगोदर देवराट्या वाचवण्यापासून सुरुवात केली होती. एक ठराविक वर्षानंतर आमचे जे डिरेक्टर आहेत अर्चना गोडबोले मॅडम म्हणून, जयंत सर, त्यांच्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की फक्त देवराट्या वाचवणं किंवा कोकण जर वाचवायचं असेल, ज्याचा ऱ्हास होत चालला आहे, जे जंगलतोड होत चालली आहे, ते जर कमी करण्यासाठी काहीतरी करायचं असेल तर फक्त देवराट्या उभ्या ठेवून चालणार नाही, त्याच्याबरोबर आणखीन काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून आहे ते जंगल उभं राहील. मग त्यांनी साधारण दोन हजारच्या आसपास, दोन हजार वर्षाच्या वगैरे त्यावेळेस सुरुवात केली होती की खाजगी जंगल कसं वाचवता येईल. मग त्याच्यासाठी लोकांशी जाऊन चर्चा वगैरे केली आणि लोकांना समजवलं की हे जंगल का वाचवायला पाहिजे, आपलं कोकण अगोदर कसं होतं आणि आता कसं होत चाललंय. तर त्याचबरोबर मग त्यांच्यासुद्धा असं लक्षात आलं की फक्त लोकांना सांगून ते करणं शक्य नाही होणार आहे, मग त्याच्यासाठी लोकांना काहीतरी अशा स्वरूपाचं किंवा आर्थिक स्वरूपाची मदत करावी लागेल जेणेकरून लोकांना पटेल की संस्था करते ते काम पण व्यवस्थित आहे, संस्था आपल्यासाठी काम करते आणि जंगलासाठी काम करते. हे जेव्हा लोकांच्या लक्षात आलं त्याच्यानंतर मग सर मॅडमने अशी सुरुवात केली की बाबा आहे हे जंगल फक्त तुम्ही उभं ठेवा, पुढचे दहा वर्ष बाबा उभं ठेवा, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला आर्थिक स्वरूपाची मदत करू. आणि त्याच्यानंतर मग संस्थेने त्याच्यामध्ये फक्त जंगल उभं केलं म्हणजे झालं नव्हे, तर त्याचबरोबर संस्थेने लोकांची उपजीविका कशी होईल, लोकांना अजून सक्षम कसं बनवता येईल कोकणातल्या लोकांना, त्याच्यासाठी मग लो असं वेगवेगळे उपक्रम चालू केले.
अच्छा.
जसं आमचं आणखीन वेगळ्या साडे संगमेश्वरमध्ये एक ऑफिस आहे जिथे बेहडा हेला म्हणतात इकडे मंडणगडमध्ये, तर त्याचं एक प्रोसेसिंग युनिट चालू केलं आहे.
हां.
तसंच मग बा बाकीच्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे उपक्रम चालू केले. म्हणजे थोडक्यात म्हणायला झालं तर जंगल वाचवून लोकांची उपजीविका त्याच्यातून कशी करता येईल या संदर्भातच मग आम्ही काम करतो. तसंच काम करत असताना आज आम्ही शेवरे गावात आलो आहे, दादांची भेट झाली, तर दादा आज आपल्याला जंगल दाखवणार आहेत आणि बघूयात. आणि हे पण जंगल आम्ही वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, दादांच्या मदतीने तेही होईल. वैभव दादा आहेतच जोडीला.
तुम्ही म्हणालात की हेलाचं हेला झाड आहे, त्यावरती प्रोसेसिंगचं युनिट तुम्ही म्हटलात की चालू केलेलं आहे, त्याबद्दल थोडंसं आणखी काय माहि- सांगा, नेमकं काय आहे ते?
प्रोसेसिंग युनिट म्हणजे तुम्हाला ह्याच्याविषयी माहिती सांगायची झाली तर थोडक्यातच आता मी सांगेन की संगमेश्वरमध्ये देवराट्या म्हणजे इकडच्या जसं मंडणगडमध्ये देवराट्या तेवढ्याशा दिसत नाही, ठराविक जशी देव्हाऱ्याची असेल, तुम्ही एक्सप्लोर सुद्धा केली असेल तुमच्या यूट्यूब चॅनलमधून, तर तशा देवराट्या संगमेश्वरमध्ये प्रत्येक गावात आहेत.
हां, बरोबर.
छोट्या असतील, काही मोठ्या आहेत, अगदी बावन्न एकरवाली पण देवराटी आहे आमच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये.
अच्छा.
तर तशा देवराट्यामध्ये भेड्याचे झाडं भरपूर आहेत आणि तिथे कोणत्याही प्रकारचं खत टाकलं जात नाही किंवा वेगळ्या कुठचं असं रासायनिक पदार्थ वापरून ते काय हे केलं जात नाही. आणि जी जवळजवळ वर्षानुवर्ष उभी झाडं आहेत तर त्यांच्यापासून आपण काय करू शकतो, संस्थेचा हा विचार होता.
हं.
आणि लोकांना कसं काय बाबा त्याच्यातून आर्थिक स्वरूपाची मदत करू शकतो. तर मग संस्थेनं असा उपक्रम चालू केला की ते भेड्याची फळं, हेल्याची फळं, इकडचा भेडा, परत एकदा तेच बोलतोय, भेड्याची फळं गोळा करून सुकवून त्याची पावडर बनवली जाते.
हां. अच्छा.
आणि ह्या प्रोसेसिंगसाठी जवळजवळ वर्षभर संस्थेचा जवळजवळ दहा ते बारा महिला आहेत, वर्षभर संस्थेकडेच कामाला असतात. आणि इतर वेळेला देवराटीच्या ह्याच्यातून जे आपण काही फळं काढतो त्याचे देवराटी किंवा त्या ग्रामपंचायतीला आपण आर्थिक स्वरूपाची मदत किंवा त्याच्याबाबत विकत घेतल्याचे पैसे सुद्धा आपण त्या देवराट्यांना किंवा त्या यांना देतो, ज्याच्यातून ती देवराटी परत काय म्हणता येईल पुनरुज्जीवन म्हणता येणार नाही, कारण आपण ऑलरेडी तिथे काम करतोय. तर देवराट्या संवर्धन करण्यासाठी आणखीन काय उपाययोजना करू शकतो का, त्याच्यासाठी मग आम्ही काम करतो.
जसे जसे ओके. मंडळी, आता फिरत फिरत आम्ही पोचलोय आमच्या गावाला जे पाणी जातं जंगलातून, तिथे पोचलोय. अशा प्रकारे हे वेगवेगळे झरे आहेत, ते झरे एकत्र मिळून अशा प्रकारे या टाकीमध्ये सोडलेले आहेत. तर इकडे बघा, एक पूर्ण अशी घनदाट अशी झाडी आहे आणि अशा प्रकारे या डोंगरातून असे झरे येत आहेत. जे रास्ता इकडे आता बघा किती पा कचरा पडला इकडे. अशा प्रकारे आज आलोय आम्ही इकडे, तर थोडी सफाई पण करतो. तर अशा प्रकारे आमच्या संस्थेद्वारे अशा प्रकारे निस निसर्गाचं संवर्धन, जंगलाचं संवर्धन केलं जातं. त्याचबरोबर या जंगलामध्ये कोणकोणते प्राण्यांचं अस्तित्व आहे त्याबद्दलसुद्धा रिसर्च केला जातो आणि त्यांचंसुद्धा अस्तित्व कशा प्रकारे टिकेल यासाठी प्रयत्न केले जातात. आज माझ्यासोबत आलेले आहेत आमच्या जंगलामध्ये फिरण्यासाठी, तर बघूया काय काय आम्हाला भेटते. तर सगळंच काय मग तुम्हाला सांगता येणार नाही की कोणते प्राणी इथे राहिलेत, तर ते सांगणं थोडंसं आहे ना, तुम्ही समजू शकता, तर ते सगळं सांगणार नाही.
घनदाट असं जंगल आहे. आता ना रस्ता सापडत नाही, एकदम पूर्णपणे जाळी. हे बघा, सगळीकडे जाळी आणि झाडं, रस्ताच नाही. हे बघा, घाणेरीची फुलं ना खूप छान दिसतात.
काय काय एक दोन तीन चार.
तर या बाजूला ना पाणी असल्यामुळे जंगलामध्ये मच्छर खूप आहे, अक्षरशः भयानक चावतोय मला.
जंगल वाचवण्याबरोबर आपण जंगलामध्ये असणारी जैवविविधता, त्यामध्ये प्राणी असतील, पक्षी असतील, वनस्पती म्हणजे झाडं, त्या संदर्भात सुद्धा एक रिसर्च करत असतो. काही झाडं अशी आहेत जी फक्त कोकणातल्या म्हणजे या सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये भेटतात आणि काही प्राणी असे आहेत जे फक्त <clears throat> सह्याद्रीमध्ये जास्त दिसतात. तर त्याचबरोबर दिसणारे प्राणी बाबा खरंच आहेत की नाही हे सुद्धा बघण्यासाठी किंवा त्याच्यावरती रिसर्च करण्यासाठी आपण काही जागेत असे कॅमेरे लावतो, ज्या कॅमेऱ्यामध्ये तिथले प्राणी, कदाचित काही काही पक्षीसुद्धा दिसतात, जे दिसायला पण छान असतात, बघायला छान असतात, ते सुद्धा दिसतात आणि त्याच्यावरती वेगवेगळा अभ्यास केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लावण्याच्या आधी आम्ही तिथल्या ग्रामस्थ, त्याचबरोबर त्या जमिनीत किंवा ज्या जंगलात लावतो त्याचे मालक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये एक रितसर लेटर देऊन आपण सगळे हे विषय करतो. त्याच्यानंतरच आपण कॅमेरा लावतो, कारण वेगळे वेगळे विषय होऊ शकतात, त्याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे. आणि आज आपण आलो आहे इकडे, तर आज आपला एक कॅमेरा सेट झाला इथे आणि बघूयात आता जवळजवळ पंधरा दिवसानंतर आपण हा कॅमेरा काढणार आहोत, तर त्याच्यात काय दिसतंय काय नाही ते बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हे झाड आहे सातविणीचं, सातविणीचं झाड आहे आणि हे नेटिव्ह आहे की इकडचंच आहे, आपल्या महाराष्ट्रातलं किंवा आपल्या भारतातलं म्हणू शकता.
इकडेच मी दोघांना.
मला तर वाटतंय बरेच शंभर दीडशे वर्षापूर्वींचं झाड असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही झाडं तुम्ही बाहेर वगैरे असं गेलात शहरात वगैरे तर बागेत वगैरे लावलेली दिसायची अगोदर, आता ही झाडं तोडली जातात. ह्याच्या मागचं महत्त्वाचं रिझन एकच सांगतात ते की ह्याचा येणारा स्मेल, जो वास आहे तो भरपूर तीव्र आहे, म्हणजे अत्तरसारखा तुम्हाला वास वाटेल, पण ठराविक काही लोकं वगळता बाकीच्या लोकांना त्याचा एवढा बेकार त्रास होतो की काही लोकांना डोकंदुखी चालू होते किंवा काही लोकांना मळमळ येणं अशा गोष्टी चालू होतात. त्यामुळे जर तुम्ही बघायला गेला शहरासारख्या ठिकाणी किंवा गार्डनमध्ये असलेली ही झाडं आता तोडायला लागलीत लोक. अशी झाडं जी शेताच्या बांधावरती किंवा विहिरीच्या बाजूला जी वर्षानुवर्षे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीला बघतायत, अशी झाडं आमची संस्था उभी ठेवते आणि त्याचं संवर्धन करते. अशी झाडं आपण मंडणगड तालुक्यात सुद्धा वाचवायला सुरुवात केली.
तर मंडळी, आता आम्ही घरी आलेलो आहोत. अक्षय, राज आणि वैभव हे तिघे पण आता गेलेले आहेत. तर उद्याला पुन्हा ते येणार आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आज जंगलात फिरताना खूप मजा आली. राज, वैभव आणि अक्षय तिघेही तिघांनासुद्धा जंगलामध्ये फिरायची आवड आहे, खूप मजा आली. तर अक्षय आणि राज ज्या संस्थेतून आले होते तर त्या संस्थेचा उद्देश आहे तो अशा प्रकारे जंगलांचं संवर्धन करणं, जंगलामध्ये असणारे जे प्राणी आहेत त्यांचं संवर्धन करणं. तर आता बघा, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात आहे ते ज म्हणजे जागा विकल्या जात आहेत आणि त्या जागेवरील जंगलं आहेत ती सपाट केली जात आहेत. तर तिथे असणाऱ्या विविध वनस्पती तर त्यांचंसुद्धा एक प्रकारे नुकसान होतं आहे. तर त्यांचं संवर्धन करणं, त्या जंगलामध्ये सापडणारे जे प्राणी आहेत त्यांचं संवर्धन करणं हे या संस्थेचा उद्देश आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज जंगलामध्ये फिरत होतो की या जंगलामध्ये कोणत्या प्रकारचे प्राणी राहतात. तर आम्ही कॅमेरासुद्धा लावलेला आहे. तर आता बघूया त्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला काय दिसतंय. जर त्या रस्त्याने जाणारे जे जे प्राणी असतील, तर एखादी प्राण्याची जात अशी असेल की आता ती नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे आणि तसा जर एखादा प्राणी त्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला तर त्याचं संवर्धन करण्यासाठी ही संस्था काम करणार आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अलग अलग ठिकाणी तुम्हाला फिरताना भेटणार आहोत. तर बघा, बऱ्याचदा असं दिसतं की आता जी मोठमोठाली जुनी झाडं आहेत ती आता कुठेतरी दिसेनाशी झालेली आहेत. पूर्वी अशी गावाच्या आजूबाजूला अशी मोठमोठाली खूप जुनी झाडं होती, परंतु आता ती कुठे दिसत नाही, बरीचशी अशी तोडली गेलेली आहेत. तर अशा प्रकारे जी जुनी झाडं आहेत त्यांचं संवर्धन करणं, त्यांचं जतन करणं, त्याचबरोबर त्यांची वाढ कशी होईल यासाठी प्रयत्न करणं, तर यासाठी ही संस्था काम करते. तर म्हणजे हे याचा फायदा आहे. जर एखाद्या या गावामध्ये ती झाडं असतील तर त्याचा फायदा त्या गावातील लोकांना किंवा आजूबाजूच्या परिसरालाच होणार आहे. त्यासाठी ही संस्था काम करते. तर कुठेतरी हे जैवविविधता आहे ती टिकून राहिली पाहिजे. बघा, आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा तुम्ही न्यूजवरती किंवा पेपरमध्ये वाचत असाल की बिबट्यांचे हल्ले, तर मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या तर वाढलेलीच आहे, मात्र जंगलं नष्ट झाली आणि जंगलं नष्ट झाल्यामुळे त्यांना बिबट्यांचा जो वावर आहे तो जंगलातून माणसांच्या वस्तीमध्ये सुरू झाला. कारण जे जंगलांच्या जवळच माणसाची वस्ती वाढली आणि त्यामुळे मग ते जंगलातून माणसांच्या वस्तीमध्ये यायला लागले आणि माणसावरती अटॅक करायला लागले. तर हे कुठेतरी होताना दिसतंय. तर अशा प्रकारे जे प्राणी जंगलामध्ये राहणारे आहेत ते त्या जंगलामध्येच राहतील, ते जंगल सोडून बाहेर येणार नाहीत. तर त्यासाठी सुद्धा अशा प्रकारे या जंगलांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. आम्ही जो कॅमेरा लावलेला आहे तर त्यामध्ये बघूया कोणते प्राणी आपल्याला भेटतील, त्याच्यामध्ये कॅप्चर होतील, ते आपल्याला माहिती पडेलच. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी सांगेन की कोणते प्रा प्राणी आपल्याला दिसले येता जाता, तर ते आपल्याला माहिती पडेल. तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर माझी तब्येत ना थोडीशी बरी नाही आहे, थोडंसं आतून असं ताप वाटतंय, तर त्यामुळे अ, एकदम असं रिफ्रेश नाही वाटत आहे. तर चला, काय हरकत नाही, भेटू उद्यालासुद्धा. आपल्याला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, तर अ, उद्यालासुद्धा तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेनच, कुठे जाणार आहोत काहीतरी वेगळं पाहण्यासाठी. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.